नमस्कार, आईच्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपण बरेचदा हॉटेलमध्ये मुगवडे खातो आणि तशा पद्धतीचे आपण मुगवडे घरी करून बनवतो, ते बनवू शकत नाही, ते मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी एक वाटी सालीसकट मुगाची डाळ घेतलेली आहे आणि हे चार तासासाठी मी अशा पद्धतीने भिजत घालणार आहे. चार तास ही भिजल्यानंतर मी हिची साले काढून हिला स्वच्छ धुवून घेणार आहे. आता मुगवडे करण्यासाठी मला पालक लागेल चिरलेला. पाल पालकाच्या ऐवजी तुम्ही आळूवडीची पानं सुद्धा घेऊ शकता किंवा दुधी भोपळा सुद्धा घालू शकता. हिरवी कोथिंबीर लागेल आपल्याला भरपूर, दोन चिरलेले बारीक कांदे, हे धने, धण्याला मी थोडंसं ठेचून घेतलेलं आहे, म्हणजे हे बारीक केलेले नाही आहे, अशा पद्धतीचे हे धने आहेत, म्हणजे दाताखाली आल्यानंतर हे खूप छान लागतात. थोडीशी मी बड बडीसोप घेणार आहे, एवढ्या एवढी खूप जास्त लागणार नाही, आपल्याला आवडत असलीच घाला, नाही घातली तरी चालेल. थोडासा जाड ठेचा केलेला आहे मी. हिरवी मिरची, लसूण आणि जिरं, मी याच्यामध्ये आलं घातलेलं नाही. मी बऱ्याचदा तुम्हाला सांगते, मी मसाल्याच्या पदार्थामध्ये आलं घालते, त्याच्यामुळे याच्यामध्ये जर आपण आलं घातलं तर याची चव बिघडू शकते. आणि आपल्याला बेसन पीठ लागेल. चला तर बघूया मग वडे कसे करायचे. मुगाची डाळ अख्खी घेतलेली आहे, आपण बघू शकता मी ही मिक्सरमध्ये बारीक केलेली नाही आहे. अशा अख्ख्या डाळीचे आपल्याला मुगवडे करायचे आहे, म्हणजे हॉटेलसारखे आपले मुगवडे लागतील. आणि तुम्हाला थोडीशी जर बारीक पाहिजे असेल तर याच्यामधली थोडीशी अशी एवढी क्रश करून घ्या, फक्त बारीक करू नका. याच्यामध्ये मी आता हिरव्या मिरचीचा ठेचा घालणार आहे चवीनुसार, आपल्याला जेवढा हवा असेल तेवढा आपण घालू शकता. धने, थोडीशी बडीशेप, पालक, कोथिंबीर आणि कांदा घालून घेणार आहे मी याच्यामध्ये. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे, थोडीशी कलरसाठी हळद आणि थोडीशी धनेपूड. तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आणि जे हे बेसन पीठ घेतलेलं आहे हे घालणार आहे मी, थोडं थोडं घालायचं आहे, म्हणजे आपल्याला जेवढं हवं असेल तेवढं आपण घालू. आपल्याला बाइंडिंगला बेसन पीठ घेतलेलं आहे मी. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल छान आपल्याला कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि हाताला पाणी घेऊन मी याचे बॉल बनवणार आहे. हे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे याचे मी बॉल बनवते. अशा पद्धतीने मी हाताला पाणी लावून घेते आणि असे बॉल करून आपल्याला हे बॉल तेलामध्ये घालायचे आहे. तेल व्यवस्थित कडक पाहिजे. अशा पद्धतीने बाकीचे मी आता बॉल करून टाकून घेते. हाताला पाण्याचा हात लावायचा आहे. असे वडे जर तुम्ही खाल्ले असतील तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. अख्ख्या डाळीचे वडे खूप छान लागतात चवीला आणि खूप कुरकुरीत सुद्धा होतात. आता मी हाताला पाण्याचा हात लावून घेते आणि हे गरम असतानाच आपल्याला अशा पद्धतीने प्रेस करायचे आहे, किंवा तुम्हाला जर जमत नसतील तर एखाद्या प्लॅस्टिकच्या कागदावर तुम्ही अशा अशा पद्धतीने प्रेस करा, म्हणजे हे आतून सुद्धा खूप व्यवस्थित होतील आणि कुरकुरीत होतील. अशा पद्धतीचे वडे तुम्ही कोणी खाल्लेले आहे नक्कीच मला सांगा. आणि आता गरम तेलात परत हे तळून घ्यायचे आहे. गरम असतानाच करा, नाहीतर थंड झाल्यानंतर हा असा प्रेस होणार नाही. चांगले कुरकुरीत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे.
अशा पद्धतीने माझे बॉल वडे तयार झालेले आहे आणि मी दह्यासोबत ते सर्व करणार आहे. दह्यामध्ये मी थोडं लाल तिखट, काळं मीठ, थोडीशी साखर, कोथिंबीर घातलेली आहे आणि अशा पद्धतीने माझ माझी रेसिपी तयार झालेली आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.